Eknath Shinde साहेब, मराठा समाजासाठी तुम्ही खूप काही करून गेलात. विशेष करून मराठा आंदोलनासाठी तुम्ही गर्व बाजूला सारून दोन वेळेस भेटायला सुद्धा आला, असं भावनिक साद घालणारी पोस्ट मराठा क्रांती मोर्चानं शेअर. एकनाथ शिंदे साहेब पुन्हा या. खूप काही देऊन गेले, फक्त सगळे सोयरे तेवढं राहून गेलं. होत नाही आता एवढीच ती खंत आहे. नोंदी शोधून दिल्या, मराठ्यांना समजलं. नोंदी सापडल्यावर ओबीसी कायद्यानं आरक्षण मिळतं, मिळत राहणार, कायदा आहे. आमचा विरोध काहीतरी समाजासाठी व शेतकरी बांधवांना मिळावं यासाठी असतो. सत्ताधाऱ्यांकडून मागावं लागतं. विशेष करून मराठा आंदोलनासाठी तुम्ही गर्व बाजूला सारून दोन वेळेस भेटायला आलात. 1968 पासून फक्त नोंदी सापडल्यामुळंच वंचित असणाऱ्या समाजाला जरांगे पाटील यांच्या मागणीला तुम्ही साथ देत नोंदी सापडून कायमचं ओबीसीत आरक्षण दिलं. आज कितीतरी मराठा बांधवांच्या जातीची प्रमाणपत्र निघाली आहेत, त्यांना त्याचा फायदा सुद्धा मिळायला लागलाय आणि मराठ्यांच्या लेकराचं हित सुद्धा कुठं ना कुठं तरी व्हायला लागलंय. नोंदी सापडण्यात प्रशासन युद्ध पातळीवरती तुम्ही कामाला लावलं. हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी तयारी केली. तेथील शासकीय अधिकाऱ्यांकडून शासकीय प्रमाणित गॅजेट उपलब्ध केलं. शासनातून विरोध झाला म्हणून ते काम अधुरं राहिलं, पण तुमचे प्रयत्न प्रामाणिक होते एकनाथ शिंदे साहेब. काही शासनातील विरोधामुळे तुम्ही निर्णय घेऊ शकले नाही, पण मराठा समाजासाठी आपण बरंच करायचा प्रयत्न केला. हैदराबाद गॅजेट आणि सगळे सोयरे पूर्ण करण्यासाठी खरंच पुन्हा या एवढंच म्हणेल. काळजीवाहू मुख्यमंत्री अशा आशयाची भावनिक साद घालणारी पोस्ट खरं तर सोशल मीडियावरती व्हायरल होते आणि ही सगळी पोस्ट आहे एकनाथ शिंदे साहेब यांना धरून. एकनाथ शिंदे साहेब सत्तेत आले, त्यानंतर शिंदे साहेब सत्तेत आल्यानंतर जो बंड झाला तो बंड, त्या बंडावरनं सुद्धा बरंच काय काय झालं. गद्दार, मिंदे अशा वेगवेगळ्या आशयानं त्यांना चिडवलं सुद्धा गेलं. मात्र पुन्हा त्यांचं काम पाहून महाराष्ट्र त्या कामाला भारावून सुद्धा गेला. मराठा समाजाचं जे मोठं आंदोलन शिंदे साहेब यांच्या काळात उभं राहिलं, त्या आंदोलनाच्या बाबतीत सौम्य भूमिका घेत एकनाथ शिंदे साहेबांनी त्या आंदोलनाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि याच सगळ्या न्यायाची दखल घेत मराठा समाजाकडनं, मराठा क्रांती मोर्चा यांच्याकडनं खऱ्या अर्थानं अशा पद्धतीची पोस्ट सोशल मीडियावरती शेअर केली आहे. आता नवे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होणार आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.